Morning everyone and welcome back to my channel. तर आत्ता वाजले सकाळचे 6:45 आणि मला जायचं कॉलेजला. तरी पण मी आज सकाळ सकाळी व्हिडिओ चालू केले आणि इतक्या सकाळी कधीच व्हिडिओ चालू करत नाही. आणि मी म्हटलं की आत्ताच आपण इंट्रो करून घेऊया, कारण की मी खूप दिवस झालं असं विचार करते की कॉलेजचं पूर्ण व्हिडिओ मी तयार करेन, पण माझ्या परत खाली जाऊन मी तयार व्हायला लागले का माझ्या लक्षातच येत नाही की मला व्हिडिओ करायचा होता. आणि नंतर मला कारमध्ये बसल्यावर माझ्या डोक्यात येते, यार मला व्हिडिओ करायचा होता आज. तर आज म्हटलं की आज आपण चालू करूयात. आणि आज मी कॉलेजला जाऊन गावाकडे जाणार आहे, कारण की तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आमच्या गावाकडे पंगत आहे, तर त्यासाठी मला जायचं पण आहे. तर अगोदर आपण कॉलेजला जाऊया आणि परत मग गावाकडे जाऊया. आणि आज जरा लवकर येणार आहे खंडूभैया, सो मला आवरायला लागेल. So let's go. आत्ता आम्ही चाललो आहे गावाकडे. सो जे सामान राहिलं होतं आता ते घेऊन चाललो आहे. थांबा दाखवते तुम्हाला. हे नाही, सॉरी, हे पप्पांचं आहे. हां, तर आम्ही जे स्वीटला जे ठेवलं आहे ते आहे श्रीखंड. तर पप्पांनी खूप जास्त श्रीखंडाच्या पुड्या आणल्यात, सो ते घेऊन जाणार आहोत आता आम्ही. आणि आम्ही मस्त रेडी पण झालो. ॲक्च्युली मी टी शर्ट घालणार होते, पण आता हा टॉप घातला, म्हटलं आता कशाला मी काढू. आणि इथं आमची मम्मी पण तयार झाली आहे आणि मी आहे असा आंबाडा बांधला कारण की आपल्याला घरीच जायचं आहे, सो त्यासाठी. आणि इथं ज्या श्रीखंडाच्या पिशव्या आहेत त्या पण घेतलेल्या आहेत, कारण की गोड पदार्थ श्रीखंड आहे.
खाली सगळं जेवण वगैरे तयार करतात, तर मी मस्त वरती आले, कारण की वरून आमच्या इथून खूप छान दिसतं ग्रीनरी ग्रीनरी, आणि त्यामुळे जरा वर हवेला येऊयात. आणि मी माझी टिकली पडली यार, टिकलीशिवाय माझा चेहरा नाही चांगला दिसत, तर आता पडली काय करू. आणि मला ॲज युजल खूप बोर होत होतं, कारण की सगळे स्वयंपाकाच्या त्या राड्यामध्ये बिझी होते आणि मी एकटीच अशी होते की मला काहीच काम नव्हतं. त्यामुळे आम्ही तिघी जाऊन मस्त मंदिराच्या पाया पडून आलो. आणि आई आणि आजी मस्त त्यांचे किस्से सांगत होते अगोदरचे, तर ते मी मस्त ऐकत बसले होते. तर तुम्ही सुद्धा ऐका.
आता सुद्धा म्हातारे
ती नाही पोळी उरवाचा वाण म्हणायचं, तूप भातात तूप दे, कालवणात तूप दे, भांड घेऊन ये म्हणायचं.
हा हाय की बोलवते काय घरी?
आपल्या हाताने येणार ते मन शांती व्हायचं. भाजीत बी घालायचं, कालवणात घालायचं, भातात घालायचं.
अगं ते दूध बीध उकळायचं असेल की अजून नाही खाणं त्यांचं, म्हणून ते अंगात ताकद होती. कुठं इंजेक्शन केलं ते मग सुजलं तर बिनरोगी. हा, तर ही चौघाशी इंजेक्शन केले, सगळी सुजून असं दंड जातो मग. तर एवढं म्हणजे मग ती माणूस म्हणून ती डॉक्टर म्हणाले असं काय घातलं आईनं, म्हणजे एवढी तंदुरुस्त ही लेकर कशी आहे त्यांची. तूपच दूधच खायची का दुसरं आणत नसायचं, कन्या खा कुठं काय खा हे असं.
एकदा अण्णांच्या खाली विंचू मेलता ना, विंचू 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 मेला होता ना, विंचू.
अहो, खाली नाही इंचू मेला होता.
मोठाच्या मोठा विंचू, जैन काढतर विंचू.
मोठा मोठा होता, विचारा कांचनला. मला चढायचा तो विंचू चढायचा. मी म्हणायचे कशाला म्हणलं चढतो तो.
अण्णा लय यायचं थांब लय.
म्हणजे टुलून शिवाय द्यायला.
इथं आई आणि आजी इतक्या छान छान गप्पा मारत होते. आधीच्या सगळ्या जुन्या आठवणी, त्यांच्या सासूच्या म्हणजे आमच्या अण्णांच्या मम्मीच्या आठवणी सांगत होते की त्या कशा होत्या, अण्णा कसे होते, बापू कसे होते, हे सगळ्या गोष्टी सांगत होते. आणि त्या ऐकायला तर मला खूप छान वाटत होतं आणि त्यात वेळ कसा गेला कळलाच नाही. तोपर्यंत इकडं आचार्यांनी सगळं जे पण जेवणासाठी मेन्यू होते सो सगळे तयार झाले होते, फक्त भजी राहिले होते. त्यामुळे इथं मम्मी आणि आशा काकी जे आहे ते नैवेद्याचं ताट तयार करतायत.
अशी भजी खावे आणि भारी वाटते. लवकर यावे भजी खावे, युट्यूब चॅनल वाले लवकर यावे.
मग ते हे करून काय
कुणा कुणा कमेंट मध्ये रिप्लाय द्या लगेच लवकर.
दोन नैवेद्य
आम्ही उद्घाटन केलंय.
आम्हाला गरम गरम लय आवडतं, पण थंड आवडत नाही, गरम खातो आम्ही.
आता भजीचे ट्राय मारायचे आम्हाला, है ना?
कवा तळून बाहेर येतोय.
दोन नैवेद्य तयार करायचे असते, तर एक आहे तो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात, जिथे आत्ता सध्या सप्ताह चालू आहे तिथे, आणि एक आहे ते सिद्धनाथाला. तर असे दोन नैवेद्य तयार करायचे होते. तर इथं दुसरा नैवेद्य पण मम्मी आणि आशा काकींनी मस्त तयार केलेला आहे. आणि सत्यम घेऊन जाणार होता नैवेद्य, कारण की तिथून मग तो सगळ्यांना घेऊन येणार होता. आणि सगळे लोक यायच्या अगोदर इथं मस्त फोटो विठ्ठलाचा आणि विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती होती घरात, तर ती पण आम्ही तिथं बसवलेली होती. आणि इथं मम्मी मस्त पूजा करते. बुक्का वगैरे जो असतो तो काढून ठेवते, कारण की जेव्हा ते सगळेजण येतात तेव्हा त्यांना सगळ्यात पहिल्यांदा बुक्का लावायचा असतो आणि आणि नंतर ते जेवायला सुरुवात करतात. तर असं सगळं असतं.
ते बुका सापडत नाही म्हणून पंढरपूरला गेल्यावर आणून तिथंच ठेवले.
असं.
मऊ मऊ.
ती बोलायची, समय मोराची कन्या है थोराची. लय मोठं नाव असायचं.
हा ना, हो ना, खरं हे करून ठेवली पाहिजे, पुढच्या पिढीला कशी कळायची?
93 चालू आहे मला आता.
शेवट आहे आता.
चष्मा आपल्याला सगळ्यांना लागला, दादा अजून पेपर वाचेल.
या आजोबांचं वय 93-94 चालू आहे, पण त्यांना अजूनही चष्मा नाही, BP नाही, शुगर नाही, काहीच नाही. इतके ते तंदुरुस्त आहेत. तर तेच पप्पा सांगत होते की दादांना अजून चष्मा नाही आहे, ते अजून पेपर वाचतात आणि आपण त्यांच्या पुढे बसून चष्मा घालून पेपर वाचतोय. तर येस, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि मला जेवढं होईल तेवढं मी कॅप्चर करायचा प्रयत्न केला आहे. तर येस, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.